कोणाचे हे रूप देह हा कुणाचा, आत्माराम साचा सर्व जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंद हा घ्यावा याच देही. देह ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनातील रूप, या नाव चित्पत ते तुम्ही जाणा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग श्लोक क्रमांक 7. मत्तः परतरं नान्य किंचिदस्ति धनंजय, मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. मयि सर्वमिदं प्रोतम, ओवले आहे मी, हे संपूर्ण विश्व माझ्या आधिपत्याखाली आहे भगवंत सांगतात. आपणही भगवंताचंच म्हणणं इतक्या सहजासहजी मान्य करीत नाही महाराज. अहमभाव आपल्यामध्ये इतका ठासून भरलेला असतो महाराज की सर्व काही मी आहे, माझं आहे, हे मी केलं, हे माझ्यामुळे आहे. परंतु अंत समय जेव्हा येतो किंवा जीवनामध्ये मनाच्या विरुद्ध जेव्हा घटना घडते, संकटकाळी किंवा एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त झाली नाही की मग लक्षात येतं की अरे, या संपूर्ण माझ्या जीवनाचा चालविणारा चालक हा वेगळा आहे, तो मी नव्हे. कारण आम्ही जर खरोखर करते असतो महाराज, तर आम्हाला जे जे हवं ते ते आम्ही सहज प्राप्त करून घेतलं असतं. आपण मागेही चिंतन केलं की जीवनामध्ये अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या आम्हाला हव्या आहेत पण त्या प्राप्त होत नाही. प्राप्त होत नाही याचा अर्थच असा आहे की त्या प्राप्तीचं सामर्थ्य आमच्यात नाही किंवा त्याचा करविता दुसरा कोणी आहे आणि तो म्हणजे परमात्मा. हे सर्व भगवंताच्या अधीन आहे महाराज. आणि माऊली सुद्धा आजच्या या ज्ञानविज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी क्रमांक 30 मध्ये म्हणतात, तयाची परी किरीटी या प्रकृती झाली सृष्टी, जै उपसंहरुणी किजेलठी तै मीची आहे.
उत्पादन मी करतो. भगवंत म्हणतात उत्पत्ती माझ्या हातून होते आहे. इतकंच काय, पालन करण्याचंही काम मीच करतो आहे. आणि ती जेव्हा नाश पावते, कारण उपजे ते नाशे, प्रकृतीचा नियम आहे, माऊलीनं सूत्रात मांडले आहे, उपजे ते नाशे नाशिले पुनर्पी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणून भगवंत सांगतात, अर्जुना, ज्या प्रकृतीपासून ही सृष्टी झाली आहे तिचा उपसंहार होऊन शेवटी तिचं ज्यात पर्यवसान होतं, ती समूळ नष्ट होते. आणि ती नष्ट झाल्यानंतर जे अवशिष्ट राहणारं तत्व जे आहे ते मीच आहे. कारण संपूर्ण विश्व हे काही समूळ नष्ट होत नाही महाराज, एकाचं पर्यवसान दुसऱ्यात होतं, परिवर्तित होतं. परिवर्तित होत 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 शेवटी प्रलयकाळी या सगळ्या वस्तू, हे संपूर्ण विश्व, हे संपूर्ण जीवसृष्टी भगवंत म्हणतात माझ्यातच सामावली जाते. कारण मुळात हे आहेच माझ्या आधिपत्याखाली. फक्त मायेमुळं भासमान जग जीवाला भासतं. हा संपूर्ण खेळ मायेचा आहे महाराज. माया तिच्या नावामध्येच, तिच्या व्याख्येमध्येच तिचं अस्तित्व समाविष्ट आहे महाराज. मा म्हणजे नाही, या म्हणजे जी, जी मुळात नाहीच ती माया फक्त भासवते, भासमान आहे ती माया. दिसायला माळ आहे परंतु ती दोऱ्यात बांधली गेलेली आहे. सूत्रे मणिगणा इव. अगदी सृष्टी सुद्धा सर्व जड चेतन भगवंत म्हणतात मीच सूत्रबद्ध केलेली आहे. प्रत्येक दृश्य वस्तू जी आहे, मग ती जड असेल किंवा चेतन असेल, या विश्वाच्या उत्पत्ती स्थिती आणि लय नियमाला ती बांधील आहे. प्रत्येकाचं आयुष्य ठरलेलं आहे आणि ते आयुष्य संपलं की धारण केलेला पंचमहाभूताचा हा देह त्याच पंचमहाभूतामध्ये विलीन होऊन जातो आणि त्यातलं अमर तत्व जे आहे आत्मा, तो भगवंताच्या ठिकाणी स्थित होत असतो. कर्म शिल्लक असतील तर तो पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या नियमानुसार तो पुन्हा 84 लक्ष योनीमध्ये फिरत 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 आपलं या देहातून त्या देहात, वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपराणी तथा शरीरानी विहाय जीर्णानी अन्यानी संयाती नवानी देही. अगदी जीर्ण वस्त्र आम्ही टाकून द्यावं आणि नवीन परिधान करावं, तसा हा आत्मा प्रत्येक वेळेस धारण केलेलं शरीर टाकतो आणि नव्या शरीरामध्ये, दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेशित होत असतो. त्यालाच आपण जन्म म्हणतो. वास्तविक आत्मा हा कधीच मरत नाही. अहो, तो त्याचा अंश आहे, नाशिवंत कसा असेल? आत्मा सुद्धा परमात्म्याप्रमाणेच अमर तत्व आहे आत्म्याच्या ठिकाणी. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुता. अविनाशी तत्व आहे आत्म्याचं, ते फक्त देह धारण करत करत जात असतं. भगवंत म्हणतात हे जे परिवर्तन आहे तो परिवर्तनाचा नियम सुद्धा माझ्याच आधिपत्याखाली चालतो. सूत्रे मणिगणा इव मत्तः सर्व, सगळं हे माझ्या अधीन आहे. आणि माऊली तेच वर्णन करतायत. भगवंत अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, ही संपूर्ण सृष्टी तयाची परी किरीटी या प्रकृती जाहली या सृष्टी जै उपसंहरुणी कीजेल ठी तै मीची आहे. शेवटी तिचं ज्यात पर्यवसान होईल त्या अंत पॉइंटला, अंतिम ठिकाणी सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. कारण संपूर्ण सृष्टीच भगवंताची माया आहे महाराज, भगवंताची निर्मिती आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.